भैया, काय नाव आहे?
माझं नाव रोकडे शंकर आहे. राहणार दहिफळ वडमाऊली, तालुका जिल्हा बीड. आठवडी बाजार आहे आपला हा विड्याचा. 8 किलोमीटर आहे आपल्या गावापासून रेग्युलर मध्ये.
आपण काय विकता इथे बाजारामध्ये?
माझ्याकडं शेती अवजार तसेच रेडीमेड लॉक वगैरे, आणखी गृहोपयोगी वस्तू वगैरे असतात विकण्यासाठी. आपल्याकडे दिसतंय समोर काय आहे माझ्याकडे ते सध्या.
मग कस काय बुद्धीमध्ये काय आलं नेमका हाच व्यवसाय करावा म्हणून?
आपला हा पूर्वीचा पारंपरिक व्यवसाय आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आता जेव्हा कुठलाच मार्ग सापडत नाही त्यावेळेस स्वतःचा व्यवसाय उभारणं हे महत्वाचं असतं. मला असं वाटलं की बाबा चला, कुणाकडे काम करण्यापेक्षा वैयक्तिक व्यवसायामध्ये आपण थोडंफार प्रगती करून स्वतःची उपजीविका भागवावी असं मला वाटलं, म्हणून मी.
शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण भरपूर झालेलं आहे आपलं. BA D.Ed आहे. शिक्षक भरतीसाठी पात्र आहे. आता बघूया पुढे काय होईल ते. आता शासनाच्या निर्णयानुसार चालू आहे सगळ्या गोष्टी. आता बेरोजगारामध्ये आहेत आपण सध्या. मग आपण स्वतःच व्यवसाय सुरू केला आपला की चला, आपल्या गाठीला पैसा राहील आणि बाकी आपली उपजीविका, जीवनचर्या ही सुरळीत चालू राहील अशा हिशोबाने चालू आहे.
माझ्या आजपर्यंतच्या व्हिडिओ मधला सगळ्यात छान व्हिडिओ तुमचा बनलेला आहे, कारण एवढं शिक्षण असून सुद्धा खचून न जाता.
नाही नाही, आता मला बघा, आता जवळपास 10 वर्ष होत आहेत. पहिल्यांदा अपयश आलं, पुन्हा परीक्षा दिली, थोडे मार्क कमी पडले. त्यानंतर मग काय केलं, आता या वर्षी 2025ची परीक्षा झाली. फक्त शासनाची आता सध्या आचारसंहिता चालू आहे, निवडणुका चालू आहेत. एक आशा आहे 100%, 101% की आपला आता यावेळेस काम होईल म्हणून. पण तरी पण आता तेच आपला बी प्लॅन जो आहे, थोडक्यात म्हणायचं तर आपला व्यवसाय सुरूच आहे. मोठा प्रश्न आहे.
बरं, आता याच्यामध्ये खूप चांगलं बोललात तुम्ही आणि हे व्यवसाय निवडलेला आहे. तुम्हाला भावी काळासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमची नोकरी ही लागेल हीच आपण ईश्वर अल्ला चरणी प्रार्थना करू.
नाही, त्याच आशेवर आहे. बाकी आशेवर जीवन जगणे हेच महत्वाचं असते सर.
पण कोणाकडे न जाता, निराश न होता, काही टोकाचं पाऊल न उचलता तुम्ही स्वतःचा व्यवसाय निवडलाय.
नाही, नाही, आता कसं आहे- नाही, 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 हे बरोबर बोललात की काही गोष्टी अनुचित प्रकार किंवा काही डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार घेऊन जर काही गोष्टी केल्या, मग आपण समाजाला काय आदर्श देणार आहेत मग काय? आपलंही कुणीतरी आपल्यासारखं जीवन कुणीतरी जगावं, कारण की बऱ्याच लोकांचं आपल्यापेक्षाही कमी असलेलं तर पाहतोय आपण कशा हालाकी जगतात लोक ती. त्यापेक्षा आपण धडधाकट आहेत, हातपाय चांगले आहेत ना, आपल्याला म्हणजे कष्ट करून निदान आपण स्वावलंबी आहेत ह्याचा आपल्याला स्वतःला अभिमान आहे, बाकी काही नाही.
खूप छान, खूप छान, धन्यवाद. हे एक दुकान आहे.
1 किलो तीळ.
आणि बऱ्याच वर्षापासून हे सुद्धा दुकान आहे.
ये है तिल.
मसाल्याचं दुकान आहे. भैया, कब से दुकान है आपका?
हमारा है, हमारी तीसरी पीढ़ी है ये दुकान चलाती. तो हमारे पहले दादा करते थे. फिर पिताजी और अब हम कर रहे.
तो क्या क्या अपने पास में क्या क्या सामान रहता है पूरा?
हमारे पास सभी मसाले का आइटम है. ड्राई फ्रूट है, मिर्ची का मसाला, चटनी का मसाला, फली की बीन्स और दालें हैं. पूरा मटेरियल मिलेगा हमारे पास.
तो रमजान में भी सुरकुरमा का सामान पूरा?
हाँ, सब रमजान का भी मिलेगा, शुरकुमे का सामान, ड्राई फ्रूट, खोपरा, सेवियां.
ये क्या है, जवस?
ये कारेला है.
कारेला है क्या?
हाँ, ये कारेला है. ये अचार के लिए, सालन के लिए काम में आता.
अच्छा.
हाँ.
सबसे ज्यादा बिकने वाली चीज कौन सी है अपने यहाँ पे बाजार में?
बाजार में तो सभी आइटम बिकता ना.
लेकिन सबसे ज्यादा डिमांडेबल?
डिमांड ड्राई फ्रूट को है.
ड्राई फ्रूट पे.
हाँ, और खड़ा मसाला सबसे ज्यादा बिकता. 60 रुपए छटाक, 60 रुपए छटाक. एक छटाक दो क्या?
दुकान के भाव में और अपने भाव में कुछ डिफरेंस है क्या?
डिफरेंस आता ना.
हाँ.
हाँ, डिफरेंस आता. दुकान का भाव अपना भाव डिफरेंस आता. माल नंबर एक मिलता, देख के मिलता, सब दिखाई देता माल.
तो यहाँ पे आने का बोले आपके पास तो कैसा आना पड़ेगा?
एक छटाक.
एड्रेस बोलो आपका. नाम नाम भी बोलो, एड्रेस भी बोलो.
एड्रेस अब हम मेरा नाम है शोएब अतार, मैं नेकनूर का रहने वाला हूँ प्रॉपर, लेकिन मैं बाजार करता, हफ्ते में 6 बाजार करता हूँ.
कहाँ कहाँ पे?
नेकनूर, इड़ा, नांदूर, चौसाला और लिंबा गणेश. बाजार से दुकान रहती अपनी, दुकान अच्छी चलती, माल भी अच्छा देते. आणि काय देऊ?
तर हे अशा प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत इथे. डीक सुद्धा आहे बघा, हे बघा, हे ओरिजिनल डीक आहे. आणि जर कधी आपल्याला काही मसाला कुठल्या कार्यासाठी किंवा घरात आपल्याला जर लागत असेल तर तुम्ही एकदा नक्की विजिट करा.
360 रुपये द्या.
आणि
ये डिंक है, ये धामोड़ा बोलते इसको.
धामोळा.
हाँ, धामोड़े का डिंक है.
हा.
माझे मित्र भेटलेले तिथे, सुरेश जगताप, आणि त्यांच्याकडनं आपण माहिती घेणार आहोत बाजारातली. या बाप्पा इकडे सावलीमध्ये. झाला का बाजार?
हो, झाला ना.
बघा पिशवी भरलेली, पांडुदादा बी सोबत आहे.
केज तालुक्यातला विडा हा प्रसिद्ध बाजार आहे आणि इथला शेवचिवडा, भेळ, भजे आणि भाजीपाला एकदम दर्जेदार आणि सुंदर असतो आणि बऱ्याच गावातून या बाजारासाठी लोक बाजार करण्यासाठी येतात. हे गाव एक बाजाराचं मुख्य ठिकाण असून या गावाखाली 12 वाड्या आहेत आणि चारी बाजूनी डोंगर आणि दर्या खोऱ्या, एकदम मस्त वातावरण असतं.
तर आपल्या गावाकडचा भाजीपाला चांगला आहे का शहरातला चांगला आहे?
नाही नाही, गावाकडला भाजीपाला चांगला असतो, नैसर्गिक असतो, सेंद्रिय पद्धतीने उगवलेला असतो, त्यामुळे गावाकडचा भाजीपाला असतो चांगलाच असतो. शहरातला भाजीपाला हा नैसर्गिक नसतो, त्याच्यावर ना रासायनिक प्रक्रिया केलेली असते, त्यामुळे गावाकडचा भाजीपालाच चांगला असतो.
तर आता भाजीपाला घेतलाय का मग?
हो, भाजी काय पिशवी भरून शेंगडी भाज्या, पालक, पुन्हा चाकवत अशा अनेक प्रकारचा भाजीपाला घेतला.
तर हा मुख्य बाजार आहे विड्याचा आणि जसं की बाप्पांनी सांगितलेलंच आहे गेली अनेक वर्षापासून, म्हणजे बाप्पा आता ह्या बाजाराला आपल्या किती वर्ष झाले असतील, काय अंदाज?
नाही नाही, हा अत्यंत जुना, एकदम पुरातन काळापासून बाजार चालू आहे हा.
आपला हा.
येथील हनुमान मंदिर प्रसिद्ध दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे आणि ते प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे. या मंदिराच्या निमित्ताने हनुमंताच्या वार हा शनिवार असतो आणि त्यामुळे हा बाजार शनिवारी हनुमंताच्या नावावर अगदी पुरातन काळापासून चालत आलेला आहे आठवडी बाजार.
तर नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे गावच्या आठवडी बाजारामध्ये, म्हणजे विड्याच्या बाजारामध्ये. आज आपण आलेलो आहोत कापडच्या दुकानामध्ये. इथे पूर्वीच्या काळामध्ये बस्ते वगैरे लग्नाचे सगळे बांधले जायचे, पण आज जसं की आपण बघू शकताय, आज <clears throat> आठवडी बाजार असल्यामुळे खूप जुने हे कापडाचे दुकान आहेत आणि ह्यांच्याकडे आज बोलण्यासाठी मी आलेलो आहे. काही गप्पा गोष्टी करणार आहे. आठवड्या बाजाराचा पूर्ण ब्लॉग जो आहे तो आज आपल्याला पाहायला मिळणार आहे.
काय घेतलंय बाबा? कधीपासून बाजार चालू आहे हा?
मी झालं मला 18-19 वर्ष झालं बाजाराला.
काय काय वाहन असतात आपल्याकडे?
माझ्याकडे सगळे पूर्ण वाहन असते ते हे सगळे म्हणजे भाजीपाल्याचे सगळे आयटम जेवढे आहे म्हणजे आपल्या खाण्याचे पदार्थ आहेत तेवढे.
जवळ धरा थोडं.
खाण्याचे पदार्थ आहेत तेवढे.
बरं, आणि ते सगळं घरगुती का आपला व्यापाराचा माल आहे?
नाही, मी व्यापारच आहे, माझा व्यापारच आहे.
हा हा.
हो. काय पाहिजे तुम्हाला? वांगे 10ला पाव आहेत, टमाटे 10ला अर्धा आहेत. हो हो.
बरं, ह्या सरकारच्या वरील काय म्हणू शकता, शेतमालाला चांगला भाव भेटतोय का?
भाव आता हे बघा, ते फवारणीच्या नियमानं म्हणल्यावर कशाचा भाव आहे हो? काय परवडतं शेतकऱ्याला?
हा.
आपण बी शेतकरीच आहेत ना. आपल्याला एवढी एवढी बाटली घ्यायची म्हणलं तर समजा 700ला 800 रुपयाला लागते, त्याला फवारे होते 3. मग हे आता हे भाजीपाला, हे वांगे वगैरे असं भेंडे हे असे जे भाजीपाले आहे ते फवारल्याशिवाय काही येत नाही.
मग हे फवारायला पैसे लय लागतात ना.
आता मला ह्याच विषयाला धरून एक विचारायचं तुम्हाला.
हा.
मग पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी आत्महत्या का करीत नव्हते सांगा?
पूर्वीच्या काळामध्ये आत्महत्या करीत नव्हतं म्हणजे कर्ज बाजारी होत नव्हता म्हणून.
हा, मग आजचा शेतकरी कर्जबाजारी का होतोय?
आजचा शेतकरी कर्ज बाजारी होतो म्हणजे याचा खर्चच निघत नाही. खर्च होतो दुप्पट आणि पैसे होते दीडपट.
मग तुम्हाला असं वाटत नाही का की पूर्वी जे तुमच्या काळात जे शेती जे करायचे तुमचे पूर्वज असतील जे सेंद्रिय शेती जी करायचे ते आताच्या रासायनिक शेतीमुळेच जास्त नुकसान झाले शेतकऱ्यांचं असं वाटत नाही का?
हा. हा. हो, रसायनामुळे नुकसान होते, पण येत बी नाही की काही त्याशिवाय.
मग त्याला पर्याय काय आहे आता?
नापीक जमिनी झाल्यामुळं कशाचा परिणाम झाला, ते नापीक जमिनी झाल्या, खाताशिवाय काही येईच ना.
हा.
मग आता हे खताचं पोतं केवढ्याला, औषधाची बाटली केवढ्याला, आणि मोरे विकायला लागलं काय भाव, याचा सगळा अनुमान जर काढलं तर काय अर्धे पैसे तयार होते शेतकऱ्याचे आणि अर्ध कर्ज, मग ते अर्धे पैशासाठी कर्ज बाजारीत राहिला का नाही तो.
मग
मग आता आत्महत्या करण्याची पाळी ती फक्त, त्याच्यामुळे दुसरं काही कळत नाही. हळूहळू उठाटाचं पिलू मोठं होतंय. घरात पाळलेलं मग बाहेर काढते वेळेस घर पाडावं लागतं, नाही तर आत्महत्या करावं लागते, कोणतरी करावं लागतं ते, कारण घराच्या बाहेर काढायचं ना ते.
थोडं जवळ जरा
सावकार पैसे सोडतो का, दुकानदार पैसे सोडतो का?
थोडंच सांगितलंय बाबांनी, पण खूप शिकण्यासारखं बोललेत बाबा.
हा.
उंटाचं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे आणि खरं आहे, उंटाचं पिलू जर छोटं जर असेल तर ते घरामध्ये सांभाळू शकतो, पण मोठं झाल्याच्या नंतर परत त्याला घरातून बाहेर काढायचं म्हणलं ते घर पाडावं लागतं.
हा. मग ते कसं काढायचं? हा.
हे खूप चांगले शब्द बाबांनी सांगितलेले. सोबत कोण आहे त्या?
हा, सोबत पाहुणे आहेत आमचे ते.
बरं बरं.
हा.
तर हे अशा प्रकारचे इथं हे शेतमालाचं यांनी लावलेलं आहे आणि हा आठवडी बाजार आहे आणि ह्या आठवडी बाजारातीलच आपण काही गप्पा गोष्टी करण्यासाठी आज आलेलो होतो.
हा.
काय नाव आहे भैया?
बापू गुलाब पवार.
बरं, हे कधीपासून करतोय शेतीचं? आपले सॉरी, एक मिनिट, काय नाव आहे भैया?
बापू गुलाब पवार.
बरं, गाव कोणतं?
विडा.
विड्याचाच आहेस.
हो.
शिक्षण काय झालेलं आहे?
12वी.
मग हे माळव विकण्याचं कसं काय ठरवलं?
पुण्याला होतो, नंतर इथं आलो गावाकडं.
हां,
नंतर मग इथं एक वर्ष झालं चालू आहे आता माल भाजीपाला विकणं.
मग हे माल आपला शेतातला आहे का व्यापाराचा आहे?
व्यापारातच आहे, घेऊनच विकतो.
काय वाटतंय आजच्या जे लोक जे शेती करतायत आणि जे तरुण पिढी जी वेगळ्या दिशेने प्रवाह करते त्यांच्या बाबतीत तुला काय वाटतंय?
हां. हां. नाही, त्यांनी थोडं आपलं हे करायला पाहिजे, स्वतः स्वतःच काहीतरी असं हे करायला पाहिजे, व्यसनीच्या आरी नाही जायला पाहिजे.
मग तुला आहे का काय व्यसन का नाही?
नाही ना.
नाही ना?
नाही ना.
मग आता किती कमवतो याच्यामधून काय?
आपले.
म्हणजे सरासरी विचारायचं, एक मोकळं विचारतोय की जे तरुणांना तुझ्यापासून काहीतरी भेटलं पाहिजे की बाबा आठवड्याला तू किती दिवस बाजार लावतोस? कोणते बाजार?
नाही नाही, एवढा एकच बाजार लावतो मी त्याला.
हा.
आपले 1000-1200 राहते आपले.
मग याच्या व्यतिरिक्त दुसरं काय का?
शेती आहे ना, शेती करतो नंतर.
शेती करतोय.
हा.
तर हे गाजर आता मी जस्ट खाल्लेले आणि एवढे गोड गाजर आहेत ना, आणि त्याच्याशी गप्पा केला, शेजारीच ते का बाबा होते, तर त्याच्यापासून काही भाजीपाला खरेदी केला, गाजर पण करतो. 1 किलो करायचे भैया?
काय द्यायचं? हा, 1 किलो केलं.
हां.
काय द्यायचं भाभी?
तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, जे त्याने सांगितलेल्या गोष्टी आहेत ना त्या खरंच हे मनाला पटल्यात काही गोष्टी. तरुणांनी व्यसनाच्या आहारी न जाता काही ना काही एक मार्ग काढला पाहिजे. तो सुद्धा पुण्याला राहायला होता आणि पुण्यातून तो सुद्धा परत आलेला आहे आणि परत येऊन त्याने शेती हा व्यवसाय त्याचा निवडलेला आहे. दुसऱ्याच्या इथं 15-20 हजार रुपये पेमेंटनं काम करून उपजीविका भागत नसते, त्यासाठी स्वतःच मालक आणि स्वतःच नोकर जर बनलं तर नक्कीच तुमच्या आयुष्याला एक वेगळा टर्न भेटू शकतो, हे मात्र नक्की आहे. पुण्यात कुठे राहायला होता?
चाकण MIDC.
किती पगार होता?
तिथं काय 12,000 देत होते.
मग काय म्हणजे नेमकं कसं चालत होतं 12,000मध्ये?
12,000मध्ये रूम भाडं, आपला खर्च, हेच काय होत नव्हतं.
हा.
घरी तर काय पाठवायची शक्यताच नव्हती.
लग्न झालेले?
हा, लग्न झालं, इथं आल्यानंतर झाले.
पुण्याला असतं तर मला वाटतं लग्न झालं नसतं.
नसतं झालं.
हा?
नसतं झालं.
आणि खरी परिस्थिती आहे. आजकाल लोक पुण्याकडे जास्त वळतात तरुण मुलं, पण त्यांना काय सांगावं असं वाटतंय तुला?
खरी खरी. हा हा. नाही आपला नाही नाही, मी आता हे धंदा करतो, माझा मी मालक म्हणून जगतो.
पुण्याला जाणं उचित आहे का नाही? खरी लाईफ ही आपली गावाकडची.
हा, 2 रुपये कमी भेटते आणि जास्त भेटते, पण मालक म्हणून आपला.
क्या बात आहे, खूप चांगलं बोललास.
हा.
नाव सांगा तुमचं काय?
अशोक चाळक, अशोक नामदेव चाळक.
गाव?
लहुरी.
कधीपासून दुकान लावता येते?
इथं 82 पासून.
काय काय व्हरायटी आपल्याकडे?
शेव, चिवडा, जिलेबी, भजे, पेढा, बालुशाही, गुलाबजामुन.
सगळं घरी बनवता का?
हो.
हे शेवचिवडा आहे आणि ह्या मामांना तुम्ही बघितलं असेल, गेल्या 20-25 वर्षापासून मी येतोय, म्हणजे लहानपणापासूनच येतोय. पण एवढ्या दुकानामध्ये अख्ख्या बाजारामध्ये जर फिरले तुम्ही तर ही चिवड्याची जी क्वालिटी ना, शेव आणि ही चिवड्याची क्वालिटी तुम्हाला पूर्ण बाजारामध्ये कुठेही मिळणार नाही. गरमागरम भजी आहे, हे बघा.
हा, अवस्था चांद चांद सय्यद.
वस्तादचं नाव काय? चान्स येते का?
चांद सय्यद.
मिरची भजे, गरमागरम जिलेबी, गुडी शेव.
हा.
स्वयंपाकात सांगा तुमचं काय?
आचारी, आचारी नंबर 1 चे.
सय्यद चांद पत्रू.
काम क्या क्या है?
आचारी काम पुरा.
खाना पकाने के ऑर्डर पूरे, खाना पकाने के ऑर्डर पूरे, शादी के, बर्थडे, शादी के पूरे ऑर्डर बर्तन सहित.
जागरण गोंधळ सगळं.
मोबाइल नंबर बोलो तुम्हारा, अगर किसको बनाने का रहेगा तो.
7875013201.
तो शादी के भी ऑर्डर लेते?
शादी की ऑर्डर लेते.
जो कोई भी घर में प्रोग्राम रहेगा, उसके ऑर्डर लेते.
जो भी प्रवाह केले यार.
आठवडी बाजार मित्रांनो बघा, हे गावरान गाजर आहेत बरं. आणि गाजर खाण्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे. हे बघा भाजीपाला जे शहरात मिळत नाही ते बाजारात आमच्या इकडे मिळतं. आणि जे म्हणता ना हायजेनिक, 100% प्युअर हायजेनिक आहे. हायजेनिक हायजेनिक वाल्यानो बघा, हे हायजेनिक आहे का काय ते. कसं आहे शेवगा? हे बघा शेवगा बघा, हे गरमागरम भजी. काय नाव आहे? बाळू चव्हाण. तुम्हाला बी घेतो. काय नाव आहे? ओमकार. आलता ना तू गेल्या व्हिडिओ मध्ये. हे बघा गरमागरम भजे. कसे पावशेर आहेत? आ 30. तुम्ही 30 म्हणताय, हा 40 म्हणतोय. शेवचुडा 40 आहे. आणखीन आता जिलेबी घेतलेली, आता समोसे करा, 3 द्या. वस्ताद काय चाललंय? चालू का जिलेबी? हे बघा जिलेबी गरमागरम, थोडीशी खाल्ली आता टेस्ट घेतली, गरमागरम जिलेबी. काय चाललंय? हे शेवचुडा, समोसा.
एवढं का? दोन द्या.
शेवचुडा करा आपल्याला. शेवचुडा करा, एक पाव करा, थोडी पापडी पण टाका. विड्याच्या आमच्या बाजारामधला ना शेवचुडा खूप फेमस आहे. कोणत्याही दुकानातून तुम्ही शेवचुडा जर घेतला ना तर तुम्हाला तीच क्वालिटी मिळणार. खूप छान. हे बघा आमचे ठोंबरे सर भेटलेले आहेत बाजारामध्ये आणि ह्याच सरांनी मला शिकवलेलं आहे आणि आज त्याच सरांची भेट बाजारात झालेली. सर काय घेताय बाजारामधून खायला? हो का? हे बघा बाजार झालेला त्यांचा पण आणि तिथून मुलांना घेतलेले आहे खायला. आता माझ्या मुलाला हेच सर शिकवत आहेत. हैदर म्हणून तुम्ही बघितलं माझा मुलगा, तो 8वीला आहे आणि त्याला सुद्धा शिकवायला हेच सर आहेत आमचे ठोंबरे सर. भैया बालुशाही कशी आहे? एक पावशेर कर ना. बघा बालुशाही पण.
ही आपली बाजार झालेला आहे बघा, पिशवी घेतलेली आपण आणि आता निघणार आहोत गावाकडे. हे आता आपण आलो हे दहिफळ रोडला, देवगाव दहिफळ आणि नांदूर फाट्याला पण हाच रोड जातो. बाळासाहेब, झाला का बाजार? बा ओके. आणि हे छोटे दुकान असे पावाचे इकडे पण आहे. ते बघा पावाचं दुकान, खारी पाव. आत्ता आपण आलो बाहेर, बाजाराच्या बाहेर. आता इथून केळी, हे असे फळ फ्रूटचे आता दुकान इथून लागतात हे केळीचं. हे चप्पल बूटचे दुकान इथून, हे चप्पल बूटचे दुकान आहे सगळे. नेकनूर, नांदूर, केज असे दुकान येतात इथं. आणि हे नेकनूरचं मित्राचं दुकान आहे.